मी रोहिणी भोईर zanzanit recipe चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण karlyachi bhaji बनवतो सुकी. तर आपण बघा कारली घेतली, ही बघा आपण 2 कारली घेतलेली मोठी.
कारल्याच्या पातळ अशा चकत्या कापून घेतल्या आणि मीठ 1 टीस्पून मीठ टाकून चांगल्या चुरून घेतल्या पाणी सुटेपर्यंत. पाणी आपण काढून टाकलंय आणि आता आपण 2 कांदे इथे मोठे मोठे कापून घेतले. कांदा जरा जास्त घ्यायचा.
आता आपण कारली तळून घेतोय, दुसरं टाकताना तुम्हाला मी दाखवतो.
कारल्यात मीठ टाकून चुरल्यामुळे त्याचा कडूपणा कमी होतो. आणि आता आपण तेलात तळणार आहोत. चांगली चुरचुरीत अशी तळून घ्यायची आपल्याला, त्याच्याने पण त्याचा कडवटपणा एकदम कमी होतो आणि तुमच्याकडे लहान मुलंसुद्धा ही भाजी खाऊ शकतील, आवडीने मागून घेतील अशी भाजी आपली होणार आहे. हलकीशी कुरकुरीत अशी आपण कारली फ्राय करून घेतली. 2 टेबलस्पून तेलामध्ये 1 टीस्पून राई टाकून घेतली. राई चांगली तडतडली की त्यात ठेचलेला लसूण टाकूया. 7-8 पाकळ्या लसणाच्या टाकल्या ठेचलेल्या.
आपण मिरच्या टाकतोय, हे बघा मिरच्या टाकतोय. कांदा टाकतो आपण, हे 2 कांदे घेतलेत मोठे मोठे. कांदा जास्तच पाहिजे कारल्याच्या भाजीला, म्हणजे जरा गोडवा येतो, कडवट असते ना ती, म्हणजे एकदम कडू जार हुशार की त्यापेक्षा थोडा कांदा टाकायचा, थोडंसं साखर टाकायची, चालत नसली तरी काय थोडीशी टाकायला काय हरकत नाही, पाव चमचा आम्हाला पण नाही चालत, पण आम्ही टाकतो पाव चमचा. आपण थोडा हिंग टाकतो बघा, पाव चमचा हिंग टाकला आपण.
पाव चमचा हळद टाकली. आपण अर्धा चमचा मसाला टाकलाय. आपण पाव चमचा काश्मीर मिरची पावडर टाकतो, कलरवाली. आता आपण ना कारली टाकूया. आता काय ते तळलेत आपण, शिजायला काय जास्त टाइम नाही लागणार.
5 मिनटं झाकण देऊन शिजवून घेऊया.
आपण साखर टाकतोय, पाव चमचा साखर आहे बघा, आपण जास्त नाही टाकत आहे.
आपण मीठ टाकून कारली चांगली चुरून घेतलेली, म्हणून आपण आता पाव चमचाच मीठ टाकतोय. आता आपली भाजी झालेली आहे. आता वरून मस्त ओलं खोबरं किसून घेतलेलं आपण वरून पेरून घेऊया. आता छानपैकी खोबरं पेरून भाजी सर्व करूया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, रेसिपीला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.